श्रमजीवी संघटनेचा, श्रमजीवी संघटना जिंदाबाद जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद जिंदाबाद, श्रमजीवी संघटनेचा.
मान्यता दिलेली आहे की जे जे पगार ते ठेकेदारांना देतात तेच त्यांनी डायरेक्ट सगळे कर्मचारी हे महानगरपालिकेमध्ये घेऊन तो पगार आपल्याला डायरेक्ट महानगरपालिका देईल. म्हणजे आपली जी मागणी होती ठोक वेतनावर आपल्याला घ्यावं महानगरपालिकेने, ती तत्वतः मागणी त्यांनी मंजूर केलेली आहे. शेवटचा एक पायरी फक्त आपली शिल्लक आहे, ती पवार साहेबांबरोबर, आयुक्त साहेबांबरोबर एकदा शेवटची चर्चा करून तो प्रस्ताव आपला जो आहे तो फायनल करणं. कामापुरती मामा, संघटनेला कामापुरती मामा बनवू नका.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. आज धुलिवंदन आहे. सर्व प्रेक्षकांना धुलिवंदनाच्या लक्षमयी शुभेच्छा. काल श्रमजीवी संघटनेच्या वतीने Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयात मोर्चा काढण्यात आला. गेल्या पंधरा वर्षापासून ठेका कर्मचारी Vasai Virar शहर महानगरपालिकेला आपली सेवा देतात, परंतु याचा लाभ मात्र ठेकेदारांना होतो. या सर्व कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करून घ्यावा यासाठी श्रमजीवी संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व वसईच्या आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी केलं. पाहूया या दरम्यान वसईच्या आमदार स्नेहाताई काय म्हणाल्या.
आम्ही आत्ताच आपले अतिरिक्त आयुक्त हेरवाडे साहेब यांच्या बरोबर चर्चा केली. सर्वच आस्थापनेचे अधिकारी तिथे होते, त्या सगळ्याच अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. आपले आयुक्त पवार साहेब आज नाही आहेत, ते सह्याद्रीवरती मीटिंग मध्ये गेलेले आहेत, पण या सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून आता असं ठरलेलं आहे की तत्वतः मान्यता दिलेली आहे की जे जे पगार ते ठेकेदारांना देतात तेच त्यांनी डायरेक्ट सगळे कर्मचारी हे महानगरपालिकेमध्ये घेऊन तो पगार आपल्याला डायरेक्ट महानगरपालिका देईल. म्हणजे आपली जी मागणी होती ठोक वेतनावर आपल्याला घ्यावं महानगरपालिकेने, ती तत्वतः मागणी त्यांनी मंजूर केलेली आहे. शेवटचा एक पायरी फक्त आपली शिल्लक आहे, ती पवार साहेबांबरोबर, आयुक्त साहेबांबरोबर एकदा शेवटची चर्चा करून तो प्रस्ताव आपला जो आहे तो फायनल करणं. आजची जी काही चर्चा झाली त्या अनुषंगाने सकारात्मक प्रस्ताव ते आयुक्त साहेबांकडे पुटअप करणार आहेत आणि त्या दृष्टीने दहा तारखेच्या आतमध्ये म्हणजे दहा तारखेपर्यंत आपला हा निर्णय फायनल होऊन आपल्याला दहा तारखेला आपल्याला फायनल निर्णय आपल्या मागणीचा मिळणार आहे आणि तो सकारात्मक निर्णय मिळेल अशी मला आशा आहे, खात्री आहे. त्यांना मीही सांगून आली आहे की जर सकारात्मक निर्णय तुम्ही दिला नाही तर या सगळ्या कर्मचाऱ्यांबरोबर मीही रस्त्यावर तिथे बसणार आहे. त्याच्यामुळे ही खात्री बाळगा, की दहा तारखेपर्यंत आपल्या इतक्या वर्षाची प्रलंबित मागणी आहे ती मान्य होणार आहे. पण ह्याचं सगळं श्रेय हे तुमच्या एकजुटीचं असणार आहे आणि संघटनेचं असणार आहे, त्याच्यामुळे ते विसरून चालू नका. नाहीतर आपण काय म्हणतो, काय म्हणतात, कामा कामाला मामा काय म्हणतात, कामापुरती मामा. संघटनेला कामापुरती मामा बनवू नका. या पुढेही जर आपल्याला आपले हक्क मिळवून घ्यायचे असतील, आपले अधिकार आणि आपली नोकरी आणि आपलं एकूणच आपले अधिकार जर संरक्षित ठेवायचे असतील तर तुम्हाला सगळ्यांना आता जी एकजूट केलेली आहे त्या एकजुटीची आणि संघटनेची आवश्यकता असणार आहे. त्यामुळे आता इतके आपण तुम्ही सकाळपासून इथे बसलेला आहात, चार वाजलेले आहेत, मी तुमचं कौतुक करते की अशा प्रकारे चिवट लढा तुम्ही आज दिलेला आहे. कागदपत्रांचा पूर्ण पाठपुरावा आपल्याला लागणार आहे. बसलेले फॉर्म देत आहेत, ते फॉर्म तुम्ही भरून घ्यायचे, त्यांना सगळी माहिती पुरवायची आहे की आपण किती वर्षापासून महानगरपालिकेमध्ये आहोत, काय आहे. आणि एक गोष्ट आम्ही त्यांना आणखीन सांगितलेली आहे की जितके कर्मचारी आता ठेक्यावर आहेत ते सगळे कर्मचारी तुम्ही पाहिजेत, त्यामध्ये सिनियर कोण ज्युनियर कोण हे बघता कामा नये. ते नंतर तुम्ही जेव्हा तुम्ही घ्याल त्यांना, त्यानंतर मग जेव्हा प्रमोशन आणि जे काय असेल त्या गोष्टी नंतरचे आहेत. आधी सगळ्यांना सरसकट तुम्ही ठोक वेतनावरती घेतलं पाहिजे, त्यांनी मान्यता दिलेली आहे. दहा तारखेपर्यंत आपला फायनल निर्णय होईल. तर तुम्ही जी जे आज आंदोलन केलं, मला असं वाटतं पन्नास टक्के त्याचा विजय झालेला आहे. दहा तारखेला आपल्याला शंभर टक्के विजय प्राप्त करायचा आहे. तोपर्यंत आंदोलनाची तयारी ठेवा. सुलतानभाईंनी आवाज दिल्याबरोबर आपण सगळेजण रस्त्यावर उतरलं पाहिजे आपल्या अधिकारांच्या संरक्षणासाठी, एवढंच म्हणते. आणि परत एकदा तुम्ही सगळेजण एकत्र आलात त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
गेल्या पंधरा वर्षापासून हे कर्मचारी Vasai Virar शहर महानगरपालिकेला आपली सेवा देतात, आपला घाम गाळतात, परंतु यांचा मोबदला ठेकेदारालाच मिळतो. असा असताना आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी मांडलेली भूमिका Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त मान्य करतील का? आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.